जाते. यालाच महात्मा फुलेंनी नाव दिले
गुलामगिरी.
अरे देवा, काय रे हे आमचे असे हाल, काहीतरी कर र.
शिव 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 शिव, दूर हो, तू शूद्र आहे. सेवा करणे हेच तुझे कर्तव्य आहे. देवाचे अवतार आमच्यासाठीच जन्माला आले आहेत.
होय महाराज, देवाने सांगितले असेल तर आम्ही जन्मभर सेवा करू.
आम्हाला लहानपणीपासून सांगितलं गेलं आहे की देव अवतार घेतो, राक्षसांचा नाश करतो, पण राक्षस नेहमी आमच्यासारखेच का दाखवता?
कारण धर्मग्रंथांमध्ये तेच लिहिलेले आहे. देवाची इच्छा आहे ती. देवाने ब्राह्मणांना वाचवले आणि शूद्रांना शिक्षा दिली.
पण आम्ही काय पाप केले? जर देव सगळ्यांचाच असेल तर तो काहींनाच का वाचवतो आणि काहींनाच का मारतो?
प्रश्न विचारू नकोस.
धर्मग्रंथ जे अवतार एका समाजाला देव आणि दुसऱ्याला राक्षस ठरवतात ते अवतार नसून अन्यायाचे साधन आहे.
या अवतारांच्या कथा वापरून शूद्र अतिशूद्रांना भीती दाखवली जाते.
धर्म माणसाला जोडण्यासाठी असावा, तोडण्यासाठी नव्हे.
धर्मग्रंथ हे माणसाला माणसाशी माणसासमोर वागण्यासाठी असावा,
माणूस गुलाम करण्यासाठी नव्हे.
मग आम्ही इतकी वर्ष गुलाम का राहिलो?
कारण हजारो वर्ष तुम्हाला शिक्षणापासून दूर ठेवले गेले.
अज्ञान हीच खरी गुलामगिरी.
जो विचार करत नाही,
ज्याला प्रश्न निर्माण होत नाही, गुलाम असतो.
तोच खरा
अहो, आम्हाला आमच्या मुलांना शिक्षण नव्हते. महात्मा फुले, सावित्रीमाई फुले यांनी शिक्षणाचे बीज पेरली. याच विचारांना छत्रपती शाहू महाराजांकडून राजाश्रय मिळाला. समाजात समानता आणण्यासाठी आरक्षण दिले. अहो, फुलेंनी चेतावलेले विचार डॉक्टर बाबासाहेबांनी कायद्यात बदलले. शिक्षण, स्वाभिमान आणि हक्क हे दान नाहीत, अधिकार आहेत आमचे.
अधिकार आहे, अधिकार आहे. म्हणजे आता पूर्ण गुलामगिरी संपली का? नाही.
जोपर्यंत माणूस माणसाला कमी लेखतो
तोपर्यंत लढा सुरू.
महात्मा फुलेंच्या शाळेतील अभ्यासक्रमामुळेच मुक्ता सावे सारखी विद्यार्थिनी घडली.
पण आजही आमच्यामध्ये मात्र विचार करण्याची क्षमता व प्रश्न विचारायचे धैर्य नाही, असं का?
कारण आजही व्यवस्थेला तुम्हाला गुलाम बनवायचे आहे.
आणि म्हणूनच अभ्यासक्रम तसेच बनविले आहे.
जो गुलाम तयार करेल,
तो गुलाम तयार करेल.
म्हणजे आजही आम्ही विचार न करता जगत आहोत, अंधश्रद्धेने जखडलेलो आहोत व पौराणिक कथांना सत्य मानत आहोत.
यातून बहुजनांना मुक्त करण्यासाठी महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली व आपणास सत्यधर्म दिला.
तर चला प्रतिज्ञा घेऊया. आम्ही अंधश्रद्धेला विरोध करू.
आम्ही अंधश्रद्धेला
विरोध करू. सर्वांना समान मानू.
सर्वांना समान मानू.
शिक्षणाचा मार्ग कधीही सोडणार नाही.
शिक्षणाचा
मार्ग कधीही सोडणार नाही.
शिक्षणाची मशाल हाती घेऊया, अज्ञानाची साखळी तोडूया. शिक्षणाची मशाल हाती घेऊया, अज्ञानाची साखळी तोडूया. फुलेंच्या विचारांनी जाग होऊया. फुलेंच्या विचारांनी जाग होऊया. गुलामगिरी कायमची संपवूया, कायमची संपवूया, कायमची संपवूया. जय सत्यशोधक.
खूप छान. मी मान्यवरांना त्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करावा. मी अर्चना खैरनार मॅडमला विनंती करते की आणि खूप म्हणजे त्यांचा अभ्यास, त्यांचं टेस्ट सिरीजचं शेड्यूल सगळं मॅनेज करून हे नाटक केलंय. खूप खूप कौतुक आणि खूप कॉन्फिडन्सनी त्यांनी इथं सादर केलं ते. यानंतर मी स्नेहा खोडके हिला विचारमंचावर आमंत्रित करते. या मुलीने स्वतः एक कविता रचली आहे, चला तर ती ऐकूयात. स्नेहा खोडके हिची स्वरचित कविता आणि ती सत्यशोधक माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनी आहे. जोरदार टाळ्यांनी स्नेहाचं स्वागत करूयात.
स्त्री शिक्षणाच्या अग्रदूत, ज्ञानज्योती, क्रांतीज्योती.